साध्या आहारातनं या ठिकाणी आपलं जीवन आरोग्य कसं या ठिकाणी निरोगी राखता येईल आणि त्याचबरोबर आपल्याला आपलं व्यक्तिमत्व या ठिकाणी प्रसन्न करायचं असेल, आपलं कुठलंही कार्य या ठिकाणी अवघड जरी असलं तरी ते कार्य आपल्या या ठिकाणी कशा पद्धतीने यशस्वी करायचं असेल, यासाठी तुम्हाला जे आवश्यक असतं ते म्हणजे ध्यानधारणा. तर ती ध्यानधारणा नेमकी काय याविषयी सुद्धा या ठिकाणी ते मार्गदर्शन जे आहे ते मार्गदर्शन या ठिकाणी करणार आहेत. त्यानंतर आणखी अतिशय या ठिकाणी प्रसिद्ध असे एक व्यक्तिमत्व दादासाहेब मधुकरराव शांताराम देशमुख, आपल्या संस्थेचे या ठिकाणी आपली जी संस्था आहे या संस्थेने ज्ञानदानाचं जे पवित्र कार्य हाती घेतलंय आणि आज खेडोपाड्यातले या ठिकाणी ग्रामीण भागातील विद्यार्थी अतिशय दूरवर लांबवर अशा पद्धतीने या ठिकाणी पायी प्रवास करून बसने या ठिकाणी आपल्या विद्यालयामध्ये शिक्षण घेत आहेत. आपल्या विद्यालयाप्रमाणेच पिवळी हे किल्ले माऊलीच्या कुशीमध्ये असलेलं या ठिकाणी सुंदर गाव, या गावामध्ये सुद्धा आपली या ठिकाणी शाळा इयत्ता पाचवीपासून 12वीचे विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. अतिशय सुसज्ज आणि सुंदर अशी इमारत तिथंही आहे आणि इथंही आहे. पण यामागे या ठिकाणी ज्या व्यक्तिमत्वाने या ठिकाणी परिश्रम केले ते देशमुख परिवारातील आपल्या संस्थेचे या ठिकाणी अध्यक्ष दादासाहेब आत्ताच ते अतिशय.